गाव तर ते अनारक्षित आहे. 86 पाणीवाडी ते महिलांसाठी आपलं राखीव झालेलं आहे. 87 रांजणी ते महिलांसाठी राखीव आहे. 88 पारडगाव नामाप्र महिलांसाठी आहे. 89 डाकेफळ ते अनारक्षित आहे. 90 गुरु पिंपरी अनुसूचित जातीसाठी ते राखीव राहिलेलं आहे. 91 वडी रामसगाव ते अनारक्षित आहे. 92 मच्छिंद्रनाथ चिंचोली ते अनारक्षित आहे. 93 जामसमर्थ महिलांसाठी राखीव आहे. 94 कुंभार पिंपळगाव नामाप्र महिलांसाठी राखीव आहे. 95 पिंपरखेड बुद्रुक ते नामाप्रसाठी राखीव आहे. 96 अंतरवाली टेंभी अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. 97 राजा टाकळी ते अनारक्षित आहे आणि 98 गुंज बुद्रुक हे महिलांसाठी राखीव आहे. यानुसार आपण ही प्रक्रिया आता पार पाडलेली आहे.
अशा प्रकारे घनसावंगी पंचायत समिती निर्वाचक गणाकरिता आरक्षणाची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करण्यात येत आहे. या सोडतीकरिता उपस्थित असलेले माननीय संनियंत्रण अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी हदगल सर, तसेच प्राधिकृत अधिकारी तथा तहसीलदार वंजारी मॅडम, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, वार्ताहर बंधू, पत्रकार बंधू तसेच सर्व नागरिक यांनी उपस्थित राहिले या सोडतीला, त्याबद्दल सर्वांचे मी प्रशासनातर्फे आभार मानते आणि माननीय संनियंत्रण अधिकारी आणि प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या परवानगीने ही सोडत पूर्ण झाली आहे असं जाहीर करते. धन्यवाद.